नमस्कार, Aruna's cooking hub चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघा भोपळ्याच्या भाज्या वगैरे बनवायला शिकला असाल, पण आपण आता दुधी भोपळ्याचा हलवा बनवायला मी तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा मी दोन मोठ्या म्हणजे मीडियम साईजचे दोन भोपळे घेतलेले आहेत. तर त्याला आपल्याला असं सोलून घ्यायचंय. तर बघा आपण हे भोपळे असे सोलून घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला खिसणीवर खिसून घ्यायचंय. भोपळा बघा आपल्याला पटापट असा खिसून घ्यायचा आहे. आणि भोपळे शक्यतोवर तुम्ही कोवळेच आणा, कारण की मोठे जर आणले तर त्यामध्ये बिया वगैरे येतात आणि मग ते निवडायला खूप वेळ लागतो. आणि पटापट यासाठी खिसून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने तो काळा पडायला सुरुवात होतो. तुम्ही बघू शकता भोपळा आपला खिसून झालेला आहे आणि भोपळ्याचा रंग अजिबात बदललेला नाही. तर आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर आपल्याला बघा मी पंधरा वीस काजू आणि पंधरा वीस बदाम घेतलेले आहेत आणि दहा बारा वेलचीची पूड करून घेतलेली आहे. ते आपल्याला थोडेसे जाडसर आता हे कुटून घ्यायचेत. तर आता आपण फोडणीसाठी बघा कुकरमध्ये अर्धी वाटी एवढं तूप टाकणार आहोत. त्यामध्ये वेलची पूड ॲड करणार आहोत आणि आता हा खिसलेला भोपळा आपल्याला टाकायचा आहे त्यामध्ये. आता बघा मी अर्धा लिटर एवढं दूध गरम करून घेतलं आहे, ते यामध्ये ॲड करून कुकरला तीन चार शिट्ट्या काढायच्या आहेत. तर आता आपल्या कुकरच्या बघा पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि आपला भोपळा हा व्यवस्थित असा शिजलेला आहे हे बघा. आता आपण त्यामध्ये खवा ॲड करणार आहोत. तर आपल्याला बघा खवा आपल्याला थोडासा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे बघा मी त्यामध्ये घी टाकणार आहे कढईमध्ये. तर बघा आपला खवा हा लालसर झालेला आहे, किती छान असा सुगंध येतोय त्याचा. आता त्यामध्ये आपण हा भोपळा आपण शिजवून घेतलेला हा ॲड करणार आहोत. आपल्याला चवीपुरती साखर ॲड करायची आहे. आपल्याला जेवढं गोड आवडते तेवढे आपण साखर ॲड करायची आहे त्यामध्ये. आणि हे पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला हा ड्राय करायचा आहे एकदम. तर हे बघा जेवढं पण पाणी सुटलेलं आहे सगळं ड्राय करायचं आहे. आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भोपळा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असा आहे. केसांसाठी म्हणा, बीपी शुगर वाल्या लोकांसाठी खूप चांगला आहे. तर भोपळ्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळले असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप करू नका. पूर्ण रेसिपी तुम्हाला बघायची आहे आणि पटकन असं सबस्क्राईब करायचं आहे. आपण त्यामध्ये आता हे काजूचे तुकडे ॲड करणार आहोत.
बदाम पूर्ण ड्राय करायचा आहे, नाहीतर पाणी वगैरे फेकून द्यायचं नाही त्यातलं. तर बघा आपला halwa हा रेडी झालेला आहे आणि पूर्ण असा ड्राय झालेला आहे. पूर्ण ड्राय करायचा तेव्हाच टेस्टी लागत असतो तो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा.